माणुसकीची दिवाळी म्हणजे नेमकं काय? जाणून घ्या हा अनोखा उपक्रम. रोज डे नव्हे, रोटी डे ते फराळ डे, भिंगारचं भावनिक उदाहरण. भिंगार उपनगरात माणुसकी मित्रमंडळाच्या वतीने यंदा दिवाळीत एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. गेल्या 7 वर्षांपासून रोज डे ऐवजी रोटी डे साजरा करणाऱ्या या मंडळानं यंदा माणुसकीची दिवाळी आपलेपणाचा फराळ या टॅगलाईनखाली नवी परंपरा सुरू केली आहे. या उपक्रमाअंतर्गत भिंगार शहरातील नागरिकांकडून दिवाळी फराळ गोळा करून तो नीट पॅकिंग करून गरीब, वंचित आणि गरजू कुटुंबांना वाटण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी नागरिकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे भिंगार भागात माणुसकीचा सुगंध दरवळला आहे. कुणी करंजा, कुणी लाडू तर कुणी चकल्या देत म्हणालं, या दिवाळीत एखाद्या घरात हसू पोहोचू दे, हीच खरी भेट. फराळातून सुरू झालेली ही माणुसकीची साखळी आता इतर भागांसाठीही प्रेरणा ठरत आहे.
नमस्कार, मी संतोष गायकवाड. माणुसकी मित्र मंडळाच्या वतीने रोज डे ऐवजी रोटी डे गेली 6 ते 7 वर्ष झाले हा उपक्रम भिंगार शहराच्या सहकार्याने चालू आहे. पण यावर्षी दिवाळीला माणुसकीची दिवाळी आणि आपलेपणाचा फराळ हा उपक्रम पहिलाच वर्ष आपण साजरा करत आहोत. भिंगार शहराच्या सहकार्यामुळे आज दिवाळी हा म्हटलं तर वर्षातला पहिला आणि <clears throat> वर्षातला सर्वात मोठा सण, प्रत्येक घरादारात साजरा होणारा. पण असे बरेचसे काही लोक जे आहेत गोरगरीब, ते त्यांना दिवाळी हा सण उपभोगायला किंवा खायला भेटत नाही. म्हणून माणुसकी मित्र मंडळाच्या वतीने आणि भिंगार शहराच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. माणुसकी आपलेपणाचा फराळ आणि माणुसकीची दिवाळी हे पहिलं वर्ष आहे. आणि हा फराळ जो जमा केलेला आहे भिंगार शहराच्या वतीने, भिंगार शहराच्या सहकार्याने हा फराळ पूर्ण गरजूंपर्यंत आणि गोरगरिबांपर्यंत आज वाटप होणार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.